SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
गणेशोत्सवापूर्वी पिंपरी चिंचवड शहर खड्डेमुक्त करा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवतीने करण्यात आली. गणरायाच्या विसर्जन मार्गात अडथळा ठरणारे खड्डे पुढील एक आठवड्यात बुजविण्यात यावे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पिंपरी चिंचवड महापालिकेत घोषणाबाजी करीत तीव्र आंदोलन करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पिंपरी चिंचवड शहर खड्डेमुक्त झाले पाहिजे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अनेक महिन्यांपासून पाठपुरावा करण्यात येत होता, परंतु याची दखल न घेतली गेल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दापोडी येथील मेट्रो स्टेशनच्या खाली असणाऱ्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करीत आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष सचिन चिखले, महिला शहराध्यक्षा सीमा बेलापूरकर यांच्यासह अनेकजण सहभागी झाले. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.